भिवंडी तालुक्यातील आलिमघर गावामध्ये कैलास पाटील यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले होते. गेली दहा दिवस बाप्पांची पूजा आरती मोठ्या जल्लोषामध्ये पाटील परिवाराच्या वतीने करण्यात आली. त्यासोबतच गणपती बाप्पाचा विसर्जन सोहळा देखील मोठ्या जल्लोषाने पार पाडण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने पाटील परिवार एकत्र झाले होते. संपूर्ण पाटील परिवाराने मोठ्या जल्लोषामध्ये बाप्पांची पूजा आरती करून विसर्जन सोहळा देखील मोठ्या थाटामाटात पार केला. आलिमघर गावामध्ये विशेष म्हणजे कैलास शंकर पाटील यांच्या घरी सहा वर्षातून गणपती बाप्पाचे आगमन झाले होते. त्यामुळे संपूर्ण पाटील परिवार एकत्र आले होते. सुदर्शन शंकर पाटील, शरद शंकर पाटील, भरत शंकर पाटील व सर्व कुटुंब यांनी मोठ्या गुणागोविंदाने बाप्पाची पूजा आरती केली व यावेळी सर्व कुटुंबांनी एकत्र बाप्पाचा विसर्जन सोहळा देखील मोठ्या जल्लोषामध्ये पार पाडला.
त्या आगमनाची येण्याची आतुरता सगळ्यांना वर्षभर लागलेली असते आणि जवळजवळ आमच्या कुटुंबाच्या प्रथेनुसार सहा वर्षातून प्रत्येक अ, भावा भावांमध्ये प्रत्येकाच्या घरी सहा वर्षातून एकदा गणपती बाप्पा येतात आणि पूर्ण कुटुंब मिळून हा गणेश उत्सव साजरा करतो आणि एक वेगळा आनंदाचा वातावरण, भक्तिमय वातावरण, सगळे आरतीपासून सगळ्या गोष्टीमध्ये सगळ्या गोष्टी इन्व्हॉल्व असतात. अ, आपसातले मतभेद नाही बोलता, पण सगळ्या गोष्टी विसरून एका आनंदाने एकत्र येऊन साजरा करतात आणि त्याच्यातून नक्कीच एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते आणि त्या एनर्जीतून अ, विघ्नहर्ता म्हणतात त्याला आणि सगळे विघ्न तो दूर करत असतो आणि आपल्या आयुष्यात सुखाचे क्षण तो नेहमी देत असतो. तसेच बाप्पा जेव्हा आल्यामुळे आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये जे पण विघ्न आहेत ते त्यांनी दूर केलेत असं माझं मत आहे आणि त्याच्या येण्याने एक आनंदमय वातावरण निर्माण झालेलं आहे. तर अ, ह्याच्या याच्यासाठी सगळ्यांचे आमच्या पूर्ण कुटुंब एकत्र येऊन हे करतं. तर अ, हा एक सेलिब्रेशनचा एक वर्षातून एक दहा दिवसाचे दिवस येतात. सगळे आरतीपासून सगळ्या गोष्टी अ, एकत्र येऊन सगळे करतात आणि अ, जेवणापासून सगळ्या गोष्टी एकत्र सगळे येऊन, म्हणजे असं बाप्पा म्हणजे असा कोणाच्या पर्टिक्युलर एका घरामध्ये जातो तर तसं नसतं, तर हे पूर्ण कुटुंबाचं एकत्रित येऊन सेलिब्रेशन करत असतो. तर अ, नक्कीच एक चांगलं वातावरण निर्माण होतं आणि भक्तिमय वातावरण निर्माण होतं. आमच्या पाटील परिवारातर्फे, आलिमघर गावातर्फे अ, सर्व गणेश भक्तांना या गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पाच्या प्रार्थना की सर्वांच्या आयुष्यात सुख, आनंद आणि त्यांची जी जी स्वप्न आहेत ती सगळी बाप्पाच्या चरणावर येऊन पूर्ण होऊ देत.
सर्व गणेश भक्तांना पाटील कुटुंबीयांच्या शुभेच्छा. गणेशोत्सव सुरू करण्याचं टिळकांचं एक उद्दिष्ट होतं की इंग्रजांची जी सत्ता उलथून पाडण्यासाठी आणि त्यासाठी ऐक निर्माण व्हावं, ऐक निर्माण व्हावं त्यात आणि त्यात पाठीमागे सभा घेता याव्या आणि ते उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी त्यांनी जे हे गणेशोत्सव सुरू केलं. आणि आज हे सार्वजनिक जसं काही उत्सव आहे, जे हेवेदेवे असतील, काही असतील, इश्यू असतील किंवा काहीतरी असतील मनामध्ये, ते विसरून हे सगळे कुटुंबीय एकत्र येतात. आणि मी बघतो किती दिवस एवढं आनंदाचं वातावरण सोडणं एकदम आहे की सगळे खेळीमेळीने बायका, पोरं आणि मुलं सगळी खेळीमेळीने हास्य चेहऱ्यावर आहे आणि खरोखर आनंद वाटतोय. आणि हे मिळवण्याचं काम करतंय, एकीचं काम करतोय, भक्तिमय वातावरण निर्माण होतंय आणि हेच हवं असतं. आणि हे जर नेहमी राहिलं तर आमच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलायचं आहे.
गणपती बाप्पा.